मी पंचवीस वर्षांची झाले होते म्हणून आईने मुलाची चौकशी न करताच माझं लग्न करून दिलं. मागील एक वर्षात माझी नाती तुटत चालली होती. माझ्या आईला वाटत होतं की माझ्या कुंडलीमध्ये काहीतरी दोष आहे. माझ्या म्हाताऱ्या आईची काळजी करत मीही लग्नाला होकार दिला. माझ्या सासरच्यांना लग्नाची घाई होती. आईनेही आमच्या ऐपतीप्रमाणे माझं लग्न लावून द्यायचं नक्की केलं. मला लग्नानंतर समजलं की माझा नवरा विदेशात काम करतो. लग्नाच्या काही दिवसानंतर तो विदेशी निघून गेला. मला कळत नव्हतं की ही गोष्ट मला लग्नाआधी का सांगितली गेली नाही. मी माझ्या सासूला विचारलं की तुम्ही लोकांनी मला हे अगोदर का सांगितलं नाही? तेव्हा माझी सासू थोडी घाबरली आणि तिने मला उडवाउडवीचे उत्तर देऊन टाळलं. जर त्यांनी मला सांगितलं असतं की माझा नवरा विदेशात राहतो तर नातेवाईक आणि शेजारच्या लोकांमध्ये त्यांची इज्जत वाढलीच असती. त्यांचं म्हणणं होतं की माझा पायगुण घरासाठी खूप चांगला आहे, त्यामुळे त्याला लवकरच विजा मिळाला. त्यांचं ते बोलणं ऐकून मला वाटलं की माझी सासू कोणत्या तरी उद्देशाने मला बोलत होती, पण मी विचार केला नाही. लग्नाच्या सुरुवातीच्या दिवसापासूनच मी माझ्या सासरच्या लोकांच्या मनात जागा निर्माण करायला सुरुवात केली होती. माझ्या सासरी सासू, एक नणंद आणि सतरा वर्षांचा दीर होता. दीराची मानसिक स्थिती ठीक नव्हती, पण मला त्याची काहीच अडचण नव्हती. मी लग्नानंतर बघितलं की त्याचं सगळं काम सासू स्वतः करायची. सगळं चांगलं चाललं होतं. माझी आणि माझ्या नंदेची चांगली मैत्रीही झाली होती. नवऱ्यासोबतही माझं बोलणं होत होतं. अचानक माझ्या आयुष्यात एक अशी घटना घडली ज्याने माझं आयुष्य बदलून गेलं. मी विचारही केला नव्हता की माझ्यासोबत इतका मोठा विश्वासघात झाला असेल. एक दिवस मी माझ्या खोलीतून बाहेर निघाले. माझ्या दिराने माझ्याकडे दूध मागण्याचा हट्ट केला. मला थोडं विचित्र वाटलं, कारण माझा दीर तर नेहमी खेळण्यामध्येच बिझी असायचा. दिराची ही गोष्ट ऐकून माझी नणंद त्याला त्याच्या खोलीमध्ये घेऊन गेली. ते बघून माझ्या डोक्यात वेगवेगळे विचार येऊ लागले होते. मला समजत नव्हतं की घरात हे सगळं काय चाललं आहे. मी चहा पीत बसले होते. थोड्या वेळाने माझा दीर खोलीतून बाहेर आला. मी त्याचा अवतार बघितला तर मला आश्चर्यच वाटलं. माझ्या दिराच्या तोंडात दूध भरलं होतं आणि माझ्या दिराच्या पाठोपाठ माझी नणंदही त्याच्या खोलीतून आली. नंदेच्या कपड्यांवर दूध दिसत होतं. मला आठवलं की जेव्हा नणंद खोलीमध्ये आली होती तेव्हा तिचे कपडे इस्त्री केलेले होते, पण आता तिचे कपडे बघितले तर मी फक्त माझ्या नंदेला बघतच होते. तेव्हा माझी सासू माझ्याजवळ आली आणि म्हणाली, काय झालं, काय विचार करत आहेस? मी म्हणाले, काही नाही, मला घरची आठवण येत होती म्हणून. आणि मी विषय टाळला. आता मी माझ्या सासूकडे तिच्या मुलीची आणि मुलाची तक्रार तर करू शकत नव्हते. पण मी जेव्हा काम करत होते तेव्हा परत माझ्या डोक्यात ते विचार फिरू लागले. एक दिवस मी माझ्या खोलीत अचानक मला कोणीतरी असल्याचा भास झाला.
मी बेडवरून उठून बसले. सासूला बघून मी थोडी घाबरले. माझं लक्ष दुसरीकडेच होतं. मी स्वतःला सावरत सासूला विचारलं, तुमचं काही काम होतं का? तेव्हा सासू म्हणाली, मी तुला काहीतरी सांगायला आले होते. सासू मला म्हणाली की माझ्या बोलण्याचं वाईट मानून घेऊ नकोस. तुला तर माहीतच आहे की तुझं ब्रेस्ट भारदस्त आहे आणि त्याची मानसिक स्थिती ठीक नाही. तो कधीही काहीही बोलून जातो. त्यामुळे तू जेव्हाही खोलीतून बाहेर निघशील तेव्हा स्वतःला झाकून निघत जा. मी त्यांच्या चेहऱ्याकडे बघत होते. त्यांनी जे सांगितलं त्या गोष्टीचं जेवढं आश्चर्य वाटावं तितकं कमीच होतं. जर तो वेडा आहे तर त्याला हॉस्पिटलमध्ये भरती करा. पण माझी सासू इतकी वाईट नव्हती. मला काळजी घ्यायला हवी होती. मी काही प्रश्न केला तर त्या माझ्याबद्दल काय विचार करतील? मी विचार केला की त्या बरोबर बोलत आहेत. मला माझ्या उठण्या बसण्याची काळजी घ्यायला हवी. त्यानंतर मी माझ्या सासूला काही बोलण्याचा चान्स दिला नाही. मला जाणवलं की सासू आता माझ्या बाबतीत खूपच विश्वासू दिसू लागली होती. एक दिवस माझी नणंद आणि सासू बाजारात गेली होती. दीर हॉलमध्ये खेळत होता आणि अचानक तो ओरडला. मी धावत हॉलमध्ये गेले. हॉलमधील दृश्य बघितल्यावर मला काहीच समजलं नाही. माझा दीर ओल्या कपड्यांमध्ये होता. तो ओरडत होता. तो पाण्याने पूर्ण भिजला होता. मला कळत नव्हतं की मी काय करू. आणि तेव्हा दीर अचानक शिंकू लागला. वातावरण बदलल्यामुळे कदाचित त्याला थंडी वाजत होती. मी माझ्या धीरापुढे हात केला. मी विचार केला की तो तर वेडा आहे, पण मी तर एकदम ठीक आहे. त्यात सासूही घरी नाही आणि अशा वेळी त्याची काळजी मलाच घ्यायला लागणार होती. मी टॉवेल त्याच्या डोक्यावर टाकला. तसं त्याने माझा हात पकडला. मी घाबरले आणि माझा हात सोडवण्याचा प्रयत्न करू लागले. तेवढ्यात माझी सासू आणि नणंद घरात आले. माझा हात अजून धीराच्या हातातच होता, पण माहीत नाही त्याच्यात इतकी ताकद कुठून आली होती. त्याने माझा हात इतक्या जोरात पकडला होता. सासूने आत येताच माझ्याकडे बघितलं आणि धीराच्या हातून माझा हात सोडवला. मी माझ्या खोलीमध्ये निघून गेले आणि दरवाजा बंद करून घेतला. मी एक दीर्घ श्वास घेतला आणि विचार करू लागले की माझ्या धीराने माझ्यासोबत जे काही केलं त्यामुळे मला समजत नव्हतं की मी काय करू. तेव्हा सासू माझ्या खोलीत आली आणि म्हणाली, मला माहीत आहे बाहेर जे काही झालं ते सगळं जाणून बुजून केलं नव्हतं. मला सासूच्या बोलण्याने थोडा आधार मिळाला. माझी सासू दुःखी होऊन म्हणाली, माझा मुलगा वेडा नाही, तो फक्त मानसिक स्थितीने थोडा कमजोर आहे. तू त्याच्या कोणत्याही गोष्टीचं वाईट मानून घेऊ नकोस. माझा मुलगा खूपच निरागस आहे, त्याला त्याची काळजी घेता येत नाही. जर कधी त्याने असं काही केलं तर तू त्याला चुकीचं समजू नको. सासूचं ते बोलणं ऐकून मी शांत झाले. मीही माझ्याकडून माझ्या सासूला धीर दिला की मी कोणत्याही गोष्टीचं वाईट वाटून घेणार नाही.
पण मी विचार केला होता की मी आता माझ्या धीरापासून लांबच राहील आणि त्याच्यासमोर कधीही जाणार नाही. दुसऱ्या दिवशीही माझा धीर हॉलमध्ये खेळत होता. मी दुरूनच त्याला निरखून बघत होते. तो एक सदृढ होता आणि मी त्याला बघत होते. तेव्हा अचानक त्याने माझ्याकडे पाहिलं आणि माझ्याजवळ आला आणि माझ्याकडे दूध पिण्याचा हट्ट करू लागला. मला त्याची ही गोष्ट विचित्र वाटली. मला थोडी लाज वाटली. आता माझं हे काय वय होतं की मी त्याला दूध पाजवू? मी विचार केला की या गोष्टीबद्दल मी माझ्या सासूशी बोलेन. मी ही गोष्ट अनुभवत होते की माझा धीर माझ्याकडे बघताच विचित्र वागायचा. मी ही गोष्ट सासूला सांगितली तेव्हा त्या म्हणाल्या की तू हे काय बोलत आहेस? माझ्या मुलाला तर काहीच कळत नाही की तू काय बोलतोय. तुझा काहीतरी गैरसमज झाला आहे. मी माझ्या सासूचं बोलणं ऐकून परत शांत झाले. त्यांच्या नजरेत त्यांचा मुलगा निष्पाप आणि भोळा होता. मी उठले आणि बाकीचं काम करू लागले. रात्र होण्याआधीच मी टेरेसवरचे कपडे घेऊन आले. नंदेचे कपडे देण्यासाठी मी तिचा दरवाजा वाजवणार इतक्यात ती टॉवेलने तिचे केस पुसत खोलीतून बाहेर आली. मला बघताच तिच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला होता. त्यानंतर पाणी पिण्याचं कारण काढून ती तिथून बाहेर गेली. मी तिच्याकडे बघत होते. मी जास्त लक्ष दिलं नाही. तिचे कपडे तिच्या बेडवर ठेवून परत जाण्याचा विचार करून मी खोलीत गेले. मी बघितलं की माझा धीर माझ्या नंदेच्या बेडवर झोपला होता. हे बघून मला घामच फुटला. मी गडबडीने कपडे तसेच ठेवले आणि बाहेर पळून आले. येत असताना माझी आणि नंदेची टक्कर झाली. माझ्या चेहऱ्याचा रंग उडाला होता. माझी नणंद माझ्यावर ओरडू लागली, बघून चालता येत नाही का? तिच्या अशा बोलण्याने मी आणखीनच घाबरले. त्यावेळी माझं डोकं काम करायचं बंद झालं होतं, कारण याआधी माझ्या नंदेने माझ्यासोबत असं कधीच केलं नव्हतं. मी पुढे काही बोलणार तेवढ्यात ती तिच्या खोलीमध्ये निघून गेली आणि माझ्या तोंडावर तिने दरवाजा बंद केला. रात्रभर मी थकले होते आणि जसं मी माझ्या धीराला त्या अवस्थेत बघितलं होतं, मला खूप भीती वाटत होती. मी विचार करत झोपले होते. रात्री मला काहीतरी जाणवलं. अंधार असल्यामुळे मला काही दिसत नव्हतं. तेव्हा मला कोणाच्या तरी हाताचा स्पर्श जाणवला. मी ओरडत खोलीबाहेर आले आणि सासूचा दरवाजा बडवू लागले. सासूने दरवाजा उघडला आणि आश्चर्याने माझ्याकडे बघू लागली. मी घामाने पूर्ण भिजले होते. मी सासूला मिठीच मारली आणि रडू लागले. घरातील आरडाओरडा ऐकून माझी नणंद ही खोलीतून बाहेर आली. मला या अवस्थेत बघून सासू खूप घाबरली होती. त्यांनी विचारलं की काय झालं, तू काही वाईट स्वप्न वगैरे बघितलं आहेस का? मी सांगितलं की माझ्या खोलीमध्ये कोणीतरी होतं. सासू म्हणाली, हे तू काय बोलत आहेस? आता रात्रीचे दोन वाजले आहेत आणि तुझ्या खोलीत कोण येणार? तुझा नवरा तर इथे नाही आणि तुझा धीर या लायक नाही, मग कोण असू शकतं? सासू म्हणाली, मीच जाऊन बघते. आणि त्यांनी खोलीचा दरवाजा उघडला. माझे डोळे उघडे ते उघडेच राहिले होते. खोलीतील लाईट चालूच होती. खोलीत कोणीच नव्हतं. मी सासूला म्हणाले की माझ्यावर विश्वास ठेवा, खोलीत कोणीतरी होतं. माझी सासू म्हणाली, जर कोणी होतं तर दाखव कोण होतं.
सासूच्या रागाचा पारा चढला होता. मी काही पुढे बोलणार इतक्यात माझी नणंद म्हणाली की वहिनी, तू काहीतरी वाईट स्वप्न बघितलं असणार. तेव्हा सासू म्हणाली की एका वाईट स्वप्नाने तू आमची सगळी झोप खराब केलीस. जा आता तूही झोप आणि आम्हालाही झोपू दे. सासू आणि नणंद त्यांच्या खोलीमध्ये निघून गेल्या. मी माझ्या खोलीचा दरवाजा व्यवस्थित बंद केला. माझी नजर खिडकीवर गेली तेव्हा मला एक सावली दिसली. मी नीट बघितलं तर तिथून कोणीतरी पळून गेलं. मी लगेच खिडकीजवळ गेले आणि बघितलं, दुसऱ्या बाजूला माझी नणंद उभी होती. काय तो माझ्या नंदेचा प्रियकर होता जो चुकून माझ्या खोलीत आला होता? हे सगळं माझ्यासोबत काय चाललं होतं? का हे मला त्रास देण्यासाठी सर्व चाललं होतं? मला काहीच कळत नव्हतं. मी पूर्ण रात्र जागून काढली. दुसऱ्या दिवशी सकाळी माझी नणंद आनंदात तिच्या खोलीतून बाहेर आली आणि आमच्यासोबत नाश्ता करायला बसली. तेव्हा मला तिच्या वागण्यात थोडा बदल जाणवला. काल माझ्यासोबत जे झालं त्यानंतर एका पुरुषाचं तिच्या खोलीतून जाणं हे सगळं मला समजत होतं. माहीत नाही सगळ्यांच्या अकलेला कसला पडदा पडला होता. सगळं माहीत असूनही माहीत नसल्यासारखं वागत होते. तिथून उठून मी खोलीत आले. थोड्या वेळाने नणंद आणि सासू बाहेर निघून गेल्या. मला त्यांना विचारायची हिंमत नव्हती. दीर घरातच होता. त्याची नजर माझ्यावर पडायच्या आत मी खोलीत निघून गेले. खूप वेळानंतर माझी नजर खिडकी बाहेर गेली. माझी नणंद आणि सासू एका पुरुषासोबत बोलत होत्या. मला त्यांच्या हावभावावरून समजत होतं की काहीतरी गडबड आहे. मी हळूच भिंतीच्या कोपऱ्यात उभारून त्यांचं बोलणं ऐकू लागले. मी जे बोलणं त्यांच्यात सुरू होतं ते ऐकून उलट्या पावलाने माझ्या खोलीत आले आणि दरवाजा बंद करून घेतला. माझा श्वास वाढला होता. मी नकळत एका मोठ्या अडचणीत येणार होते. इतक्यात माझ्या खोलीचा दरवाजा उघडला. मी झोपल्याचं नाटक करू लागले. सासूने मला बघितलं. तिला वाटलं की मी झोपले आहे म्हणून त्या आल्या पावली परत गेल्या. मला विश्वास बसत नव्हता की माझी सासू माझ्यावर नजर ठेवून आहे. आता मला सगळ्या गोष्टी समजू लागल्या होत्या. मी आता मनात पक्कं केलं होतं की माझ्या दिराचं आणि सासूचं सत्य जाणून घ्यायचं. पण मला अंदाजही नव्हता की माझ्यावर कोणती वेळ येणार आहे. दुसऱ्या दिवशी दिराने तर हद्दच पार केली. तो माझ्याजवळ येऊन बसला. त्याने मला हात लावायच्या अगोदरच मी त्याला ढकलून दिलं. आता घरात राहणं खूप अवघड वाटू लागलं होतं. नवऱ्यासोबतही माझं बोलणं होऊ शकत नव्हतं. माझं माहेर खूप दूर होतं, त्यामुळे माझी सासू मला कधी तिकडे जाऊ देत नव्हती. माझी नणंद माझ्यासाठी चहा घेऊन आली. मी तिची नजर चुकवून तो चहा ओतून दिला. थोड्या वेळाने बाहेरून विचित्र आवाज येऊ लागले. तो आवाज ऐकून मी बाहेर गेले. मी बघितलं की माझी नणंद आणि दीर सोफ्यावर एकमेकांना चिटकून बसले होते आणि विचित्र चाळे करत होते. तेवढ्यात तिथे सासू आली.
आणि तिने नंदेला विचारलं की औषधाचा परिणाम झाला आहे की नाही बघून ये, आतापर्यंत तर ती बेशुद्ध झाली असेल. सासूचं ते बोलणं ऐकून मी हळूच खोलीमध्ये आले आणि सोफ्यावर बेशुद्ध झाल्याचं नाटक करू लागले. मग तिने दिराला आणि सासूला हाक मारून खोलीत बोलवून घेतलं. सासू म्हणाली की आज हिशेब बरोबर होऊन जाईल, किती मेहनत केली या मुलीसाठी. मी त्यांचं बोलणं ऐकत होते, पण त्यांचा हा प्लॅन त्यांच्यावरच उलटणार होता, कारण मी पोलिसांना अगोदरच फोन केला होता. मी शेजाऱ्यांकडून त्यांच्याबद्दल ऐकलं होतं. दीर मला हात लावायच्या आधीच मी डोळे उघडले आणि त्याच्या एक कानाखाली लावली. तो माझ्यासोबत काही करणार इतक्यात पोलीस तिथे आले आणि त्याला अटक केली. पोलिसांनी त्यांना आणि माझ्या नवऱ्याला, जो की परदेशात नाही तर दुसऱ्या शहरात राहत होता, त्यालाही अटक केली. ते सर्वजण कोणीही आई किंवा मुलगा नव्हते, तर एक गँग होती. ते अशाच गरीब घरातील मुलींना फसवून लग्न करून त्यांचे अश्लील व्हिडिओ काढून त्यांना ब्लॅकमेल करत होते आणि मुली बदनामीच्या भीतीने ते सर्व काम करायला तयार होत होत्या. त्यानंतर मी माझ्या आईच्या घरी निघून आले. आईने माझं दुसरं लग्न करून दिलं. त्यावेळी खूप अडचणींचा सामना आम्हाला करावा लागला, कारण घटस्फोट झाल्याने सर्वजण मला चुकीचं समजत होते. पण जेव्हा आईची एक मैत्रीण तिला भेटायला आली होती तेव्हा मी त्यांना सगळं काही सांगितलं. त्यांनी माझा हात त्यांच्या मुलासाठी मागितला. लग्नानंतर माझ्या नवऱ्याचं वागणं बघून मला पटलं की जगामध्ये अजूनही चांगली लोक आहेत.